नमस्कार स्नेहीजनांनो, M H G K Marathi या आपल्या सर्वांच्या आवडत्या मराठमोळ्या वाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजचा हा विशेष भाग आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी, आपल्या भविष्याशी आणि आपल्या आशा आकांक्षांशी जोडलेला आहे, कारण आज आपण त्या भाग्यशाली राशींविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत ज्यांचे नशीब येत्या दिवाळीच्या शुभ पर्वापासून तेजस्वी दिव्यांप्रमाणे उजळून निघणार आहे. दिवाळी हा केवळ एक सण नाही, तर तो आहे अंधारावर प्रकाशाने मिळवलेल्या विजयाचा उत्सव. हा सण आपल्या जीवनातील नैराश्य, अडचणी आणि समस्यांचा अंधार दूर करून आशा, समृद्धी आणि यशाचा नवा प्रकाश घेऊन येतो. आणि यंदाची दिवाळी खगोलशास्त्रीयदृष्ट्या अतिशय विशेष आहे. आकाशात ग्रह नक्षत्रांची अशी काही शुभ जुळणी होत आहे की त्याचा थेट आणि अत्यंत सकारात्मक परिणाम काही विशिष्ट राशींच्या व्यक्तींवर होणार आहे. धनधान्याची देवी माता लक्ष्मी आणि ग्रहांचे अधिपती यांची असीम कृपा या राशींवर बरसणार आहे. ज्योतिषशास्त्र हे दिशा दाखवणारे शास्त्र आहे. येणारी वेळ कशी असेल याचा अंदाज घेऊन आपण अधिक चांगल्या प्रकारे नियोजन करू शकतो. दिवाळीच्या मुहूर्तावर ग्रहांचे हे महासंक्रमण होत असल्याने पाच राशींच्या जीवनात धन, सुख, समृद्धी आणि यशाची एक सोनेरी पहाट उगवणार आहे. तुमची अनेक दिवसांपासून रेंगाळलेली कामे आता पूर्णत्वास जातील, आर्थिक विवंचना दूर होईल आणि मानवी संबंधांमध्ये एक नवीन गोडवा निर्माण होईल. तर चला, अधिक वेळ न घालवता आपण जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या पाच परमभाग्यशाली राशी ज्यांचे भाग्य या दिवाळीपासून एका नव्या उंचीवर पोहोचणार आहे. त्या राशी आहेत वृषभ, सिंह, तूळ, धनु आणि कुंभ. एक. वृषभ राशी. वृषभ राशीच्या माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत दाखवलेला संयम, तुमचे अथक परिश्रम आणि तुमची सहनशीलता आता फळाला येणार आहे. दिवाळीचा हा दीपोत्सव तुमच्यासाठी केवळ आनंदाचे क्षणच नव्हे, तर आर्थिक स्थैर्याची एक भक्कम पायाभरणी करणारी भेट घेऊन येत आहे. माता लक्ष्मीची तुमच्यावर विशेष कृपा दृष्टी राहील. त्यामुळे अनेक वर्षांपासून अडकलेले पैसे किंवा इतरांना दिलेले उधार उसणवार आता परत मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही पूर्वी कुठे गुंतवणूक केली असेल तर त्यातून मोठा आणि अनपेक्षित धनलाभ होण्याचे योग आहेत. जे लोक नोकरी करत आहेत त्यांच्या कामाची नोंद घेतली जाईल. वरिष्ठांकडून कौतुकाची थाप पाठीवर पडेल आणि बढती किंवा पगारवाढीची गोड बातमी तुम्हाला लवकरच मिळू शकेल. जे स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सांभाळत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत भरभराटीचा आहे. व्यवसायाचा विस्तार करण्याच्या, नवीन शाखा उघडण्याच्या किंवा नवीन भागीदार जोडण्याच्या सुवर्णसंधी तुमच्यासमोर येतील. कौटुंबिक जीवनातही सुख, समाधान आणि शांती नांदेल. घरातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि त्यांचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचे झाल्यास जुन्या व्याधींपासून मुक्ती मिळेल आणि तुमच्यात एक नवीन उत्साह आणि ऊर्जा संचारेल. हा काळ तुमच्यासाठी सर्वार्थाने उन्नतीचा आहे. दोन. सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींनो, तुमच्या राशीच्या नावाप्रमाणेच येणारा काळ तुमच्यासाठी एखाद्या राजाप्रमाणे वैभवशाली आणि सन्मानाचा ठरणार आहे. तुमचा आत्मविश्वास गगनाला भिडलेला असेल आणि तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात तुम्हाला यशच मिळेल. सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या मान प्रतिष्ठेत प्रचंड वाढ होईल.
समाजात आणि तुमच्या कार्यक्षेत्रात तुमचा एक वेगळा दबदबा निर्माण होईल. लोक तुमच्या मताचा आदर करतील आणि तुमच्याकडून सल्ला घेण्यासाठी पुढे येतील. नोकरीच्या ठिकाणी तुमच्यावर एखादी मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते, जी तुमच्या व्यावसायिक जीवनाला एक कलाटणी देणारी ठरेल. आर्थिक बाबतीत तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ फलदायी आहे. उत्पन्नाचे अनेक नवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. वडिलोपार्जित संपत्तीतून किंवा अचानकपणे गुप्तधनाच्या स्वरूपात धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. शेअर बाजार किंवा तत्सम ठिकाणी गुंतवणूक करायची असल्यास विचारपूर्वक टाकलेले पाऊल तुम्हाला मोठा फायदा मिळवून देईल. कौटुंबिक जीवनात काही किरकोळ मतभेद असले तरी ते तुमच्या समंजसपणाने दूर होतील. नात्यांमध्ये पुन्हा एकदा विश्वास आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होईल. अविवाहित तरुण तरुणींसाठी विवाहाचे प्रस्ताव येतील आणि लवकरच त्यांचे लग्न जुळण्याची शक्यता आहे. आरोग्य उत्तम राहील, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षणाचा पुरेपूर आनंद घेऊ शकाल. तीन. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी दिवाळीचा हा सण जीवनाच्या तराजूमध्ये सुख आणि समृद्धीचे माप अधिक झुकवणारा ठरेल. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या मनात असलेली गोंधळाची स्थिती, काय करावे आणि काय करू नये ही द्विधा मनस्थिती आता पूर्णपणे संपेल. तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे जाण्याचा एक सरळ आणि स्पष्ट मार्ग दिसेल. तुमच्या जीवनात सकारात्मक बदलांची एक मालिकाच सुरू होईल. व्यावसायिक जीवनात प्रगतीच्या अनेक पायऱ्या तुम्ही वेगाने चढाल. नोकरी बदलण्याचा किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा तुमचा विचार असेल तर दिवाळीनंतरचा काळ त्यासाठी सर्वोत्तम आहे. तुमच्या कामातील कलात्मकता आणि व्यवस्थापन कौशल्य इतरांना प्रभावित करेल. तुमची आर्थिक स्थिती कमालीची सुधारेल. पैशांचा ओघ इतका वाढेल की तुम्ही केवळ तुमची जुनी कर्जेच फेडणार नाही, तर भविष्यासाठी एक मोठी आर्थिक तरतूदही करू शकाल. जमीन जुमला किंवा वाहन खरेदीचे तुमचे स्वप्न या काळात साकार होऊ शकते. नातेसंबंधांमध्ये एक नवीन ताजेपणा येईल. तुमच्या जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट आणि प्रेमळ होईल. घरात खेळीमेळीचे आणि आनंदाचे वातावरण राहील. आरोग्याच्या ज्या काही किरकोळ तक्रारी होत्या त्या आता दूर होतील आणि तुम्ही तनमनाने पूर्णपणे निरोगी आणि प्रसन्न राहाल. चार. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनो, तयार रहा, कारण दिवाळीचा सण तुमच्यासाठी भाग्योदयाचा दरवाजा उघडणार आहे. नशिबाची इतकी भक्कम साथ तुम्हाला मिळेल की तुम्ही ज्या कामात हात घालाल ते यशस्वीपणे पूर्ण होईल. देवगुरु बृहस्पती यांची विशेष कृपा तुमच्यावर राहील, ज्यामुळे तुमची ज्ञानलालसा वाढेल आणि घेतलेले निर्णय अचूक ठरतील. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत किंवा शासकीय नोकरीसाठी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत, त्यांना मोठे यश मिळण्याचे संकेत आहेत. नोकरी आणि व्यवसायात नशिबाची साथ मिळाल्यामुळे कमी श्रमात जास्त फळ मिळण्याचा हा काळ आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रगतीचा आलेख वेगाने उंचावेल. आर्थिकदृष्ट्या हा काळ अत्यंत अनुकूल आहे. उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि पैशांची चणचण हा शब्द तुमच्या शब्दकोशातून निघून जाईल. परदेशात जाण्याचे किंवा परदेशाशी संबंधित व्यवसायातून लाभ मिळण्याचे योग आहेत. कौटुंबिक जीवनात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असेल. घरात एखादे मंगल कार्य जसे की विवाह किंवा वास्तुशांती घडण्याची शक्यता आहे. तुमचे आरोग्य उत्तम राहील आणि तुम्ही प्रत्येक कामात उत्साहाने सहभागी व्हाल. पाच. कुंभ राशी.
कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी दिवाळीनंतरचा काळ हा स्वप्नपूर्तीचा काळ ठरू शकतो. न्यायदेवता शनी महाराजांच्या कृपेने तुमच्या अनेक वर्षांपासूनच्या इच्छा आणि आकांक्षा आता पूर्णत्वास जातील. तुम्ही आत्तापर्यंत जी काही मेहनत घेतलीय, जो काही संघर्ष केला आहे, त्या प्रत्येक गोष्टीचे सार्थक होणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला मोठे आणि अभूतपूर्व यश मिळेल. तुमच्या नवीन कल्पना आणि योजनांना वरिष्ठांकडून केवळ मंजुरीच मिळणार नाही, तर त्या यशस्वी करण्यासाठी तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. व्यवसायात एखादा मोठा करार होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा व्यवसाय एका वेगळ्याच उंचीवर पोहोचेल. आर्थिक लाभाचे अत्यंत प्रबळ योग आहेत. अचानकपणे लॉटरी किंवा शेअर बाजारातून मोठा धनलाभ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुमची आर्थिक स्थिती इतकी मजबूत होईल की तुम्ही इतरांनाही मदत करण्याच्या स्थितीत असाल. प्रेमसंबंधांसाठी हा काळ अतिशय रोमॅन्टिक आणि सुखद आहे. तुमच्या नात्यातील गैरसमज दूर होऊन प्रेम वाढेल. वैवाहिक जीवन सुखाचे आणि समाधानाचे राहील. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही स्वतःमध्ये एक अद्भुत ऊर्जा आणि सकारात्मकता अनुभवाल. जुन्या आजारांपासून कायमची सुटका मिळेल आणि तुम्ही एक आनंदी जीवन जगाल. तर स्नेहीजनांनो, या होत्या त्या पाच भाग्यवान राशी ज्यांचे आयुष्य दिवाळीच्या दिव्यांप्रमाणे उजळून निघणार आहे. जर तुमची रास यापैकी एक असेल तर येणाऱ्या या सुवर्णकाळाचे स्वागत करण्यासाठी सज्ज रहा. आणि जरी तुमची रास यात नसली तरीही अजिबात निराश होऊ नका, कारण आपले कर्म आणि आपले सकारात्मक विचार हे कोणत्याही ग्रह नक्षत्रापेक्षा अधिक शक्तिशाली असतात. त्यामुळे मेहनत आणि प्रामाणिकपणाची कास सोडू नका. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला M H G K Marathi परिवारातर्फे दिवाळीच्या मनपूर्वक आणि मंगलमय शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जर आजचे हे सादरीकरण आपल्याला आवडले असेल तर याला नक्की पसंत करा, आपल्या प्रियजनांपर्यंत पोहोचवा आणि अशाच प्रकारच्या सविस्तर माहितीसाठी आपल्या M H G K Marathi वाहिनीचे सदस्य बनायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.